कोरोना लसीकरण मोहिमेला बुधवारी नांदगाव खंडेश्वर ग्रामीण रुग्णालयात सुरुवात झाली. नांदगाव खंडेश्वर ग्रामीण रुग्णालयाचे कर्मचारी रंगराव गावंडे यांना ग्रामीण रुग्णालयातील परिचारिका निलिमा मलवार यांनी लसीचा पहिला डोस दिला, तर वैद्यकीय अधीक्षिका प्रवीणा देशमुख यांना दुसरा डोस तर दिनेश मेन यांना तिसरा डोस देत लसीकरणाची सुरुवात करण्यात आली. ग्रामीण रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षिका प्रवीणा देशमुख म्हणाल्या की संकटात आरोग्य यंत्रणेने बजावलेली भूमिका महत्त्वपूर्ण असून पहिल्या टप्प्यात फ्रंटलाईन वर्कर असलेल्या तालुक्यातील सर्व डॉक्टर व आरोग्य कर्मचाऱ्यांसह आशा कर्मचाऱ्यांना लस देण्यात येत आहे. दुसऱ्या टप्प्यात नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील अधिकारी व कर्मचारी यांना लस देण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्याच्या पहिल्या दिवशी ग्रामीण रुग्णालय येथे सकाळी 9 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत लसीचे 55 डोस दिले असल्याची माहिती वैद्यकीय अधीक्षिका डॉक्टर प्रवीणा देशमुख यांनी दिली आहे.
आज नांदगाव खंडेश्वर तालुक्यातलं लसीकरण, कोविड लसीकरण आज सुरुवात झालेली आहे आमच्या इथे. हे ग्रामीण रुग्णालय नांदगाव खंडेश्वर इथे सकाळी 9:30ला सुरुवात झालेली आहे आणि प्रतिसाद आम्हाला चांगला मिळत आहे कर्मचाऱ्यांचा. आणि पहिली जी लाट आहे ती सगळी फ्रंटलाईन हेल्थ वॉरियर्स आहे त्यांच्यासाठी आहे ही, आणि ही सगळ्या कर्मचाऱ्यांनी घ्यावी व त्याचा लाभ घ्यावा. आणि एकच मेसेज आहे की सगळ्यांनी लस घ्यावी आणि स्टे सेफ, स्टे हेल्दी.
लसीकरण नोंदणी, प्राथमिक तपासणी, प्रत्यक्ष लसीकरण, निरीक्षण कक्ष असे स्वातंत्र्य दालन करण्यात आले होते. लस घेतलेल्या व्यक्तींना 30 मिनिटे निरीक्षण कक्षात देखरेखीखाली ठेवण्यात आले होते. त्यानंतरही एखाद्याला काही त्रास जाणवू लागल्यास त्यांच्यासाठी अतिदक्षता विभागाची व्यवस्था करण्यात आली असल्याचे त्यांनी सांगितले. लसीकरणाकरिता परिचारक मयूर बांबोर्डे, परिचारिका निलिमा मलवार यांनी अथक परिश्रम घेतले. उत्तम ब्राह्मणवाडेसह सागर सव्वालाखे, Vidarbha news, Nandgaon Khandeshwar.